श्री कामधेनु क्रेडिट सौहार्द सोसायटीचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. कोगनोळी येथील श्री कामधेनु क्रेडिट सौहार्द सोसायटीचा दुसरा वर्धापन दिन संस्थेच्या कार्यालयामध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील हे होते. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल कोंडेकर यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक करताना संस्थेच्या उल्लेखनीय परिस्थितीचा आढावा दिला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले,
कोगनोळी कामधेनु क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी ही संस्था 2 वर्ष झाली, तिसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही संस्था आमच्या गटाची आहे. माहितीप्रमाणे नाही, खात्रीने, खात्रीलायकप्रमाणे यांनी सांगतो, ही संस्था आमची आहे. 2 वर्षामध्ये भरपूर प्रगती झालेली आहे आणि आजच्या परिस्थितीला कोगनोळी आणि पंचक्रोशीमध्ये संस्था काढणं सोपं आहे, परंतु तिची संख्या वाढायला लागली आहे. तर प्रत्येक कोणाला संस्था काढू नका म्हणायची परिस्थिती नाही आहे. नाही म्हटलं तर नाराज होतात. परंतु सगळ्यांना माझी विनंती, संस्था काढल्यानंतर ते सर्टिफिकेट फक्त फ्रेममध्ये राहू नये, त्या संस्थेचा उपयोग गोरगरिबांच्यापर्यंत पोचावा याच्यासाठी ते संस्था चालकांनी, कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करावा. संस्था चालवणं म्हणजे एखाद्या गाडीचं लायसन घेऊन चालवण्यातला प्रकार आहे. तुम्ही वेडीवाकडी गाडी चालवला तर हमखास ॲक्सिडेंट होतो. व्यवस्थित चालवला गाडीचं आयुष्य वाढते आणि आपल्यालाही त्याचा उपयोग होतो. मी संस्थेच्या चेअरमनना, आमचे मित्र अनिल कोंडेकर उर्फ पिंटू, अनिल म्हटलं तर कोण ओळखत नाही, त्यांना, त्यांच्या सर्व सगळ्या संचालकांना, स्टाफला सुयश चिंतो आणि मी रजा घेतो.
या कार्यक्रमास श्री दत्तगुरू सौहार्दचे चेअरमन सचिन खोत, निलेश खोत, कामधेनु संस्थेचे व्हाईस चेअरमन युवराज कोळी, संचालक जगन्नाथ खोत, प्रकाश कासार, रामचंद्र कोंडेकर, दत्तात्रय जगदाळे, रमेश पाटील, प्रकाश जंगम, उदय मोनाप, शहाजी चव्हाण, सौ वैशाली कुरणे, सौ शीला पाटील, मधुकर घुले, अनिल नाईक, कुणाल गळतगे यांच्यासह सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार व कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी युवराज कोळी यांनी आभार मानले. कोगनोळीहून अनिल लवाळे.